नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Swati Motivational Story यामध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. पूर्वीच्या भागात आपण पाहिले की आरतीला आपल्या आईची डायरी सापडते आणि त्या डायरीमधून तिला तिच्या आईच्या मनातील अनेक भावना आणि एक गुपित समजतं की तिच्या जन्माआधी तिच्या आईने एक मूल गमावलेलं असतं. त्या रात्री आरतीला झोप लागली नाही. आईच्या डायरीत वाचलेला प्रत्येक शब्द तिच्या मनावर खोलवर झिरपत होता. ती खिडकीजवळ बसून विचार करत होती, आईने एवढं मोठं दुःख इतके वर्षापासून तिच्यापासून का लपवून ठेवलं आणि का? दुसऱ्या दिवशी सकाळी ती डायरी पुन्हा उघडते. मागील पान वाचून झाल्यावर एक लाल रंगाचं चिन्ह तिला पुढील पानावर दिसतं, जणू काही महत्त्वाचं लिहिलेलं होतं. आरतीच्या हृदयाची धडधड वाढते. ती हळूहळू ते पान उघडते. आरती, जर कधी ही डायरी वाचली असेल तर दुसरं गुपित तुझ्यासमोर मोकळं करते. तुझा जन्म हा एक चमत्कार होता, पण त्या चमत्कारासाठी मी फार मोठा निर्णय घेतला होता. तुझ्या जन्माच्या आधी मला सांगण्यात आलं होतं की तू जगणार नाहीस. आरतीला क्षणभर काही सुचत नाही. तिला वाटते, हे खरं आहे का? ती शब्द परत वाचते. डॉक्टरांनी सांगितलं होतं की बाळाचा जीव वाचवणे खूप कठीण आहे, पण मी ठरवलं, जे व्हायचं ते होईल, पण आरतीला या जगात आणायचंच. त्यासाठी मी माझ्या जीवाशी खेळले. तुझ्या वडिलांना मी काहीच सांगितले नाही. त्यांना वाटायचे सर्व काही ठीक आहे, पण माझ्या मनात रोज मृत्यूची भीती होती. आरती, तू माझ्या जीवाचे मूल्य आहेस हे कधीच विसरू नकोस. आरतीच्या डोळ्यात अश्रू येतात. तिच्या मनात वेगवेगळे विचार घुमसतात. आईचे तिचे दुःख, तिची भीती, तिची लढाई, हे सगळं एकट्याने लढून का घेतलं? तेवढ्यात तिच्या डायरीच्या शेवटच्या पानावर एक फोटोपत्र सापडतो. आईच्या गरोदरपणाचा फोटो आणि त्यामागे लिहिलेलं असतं, माझ्या पोटात बाळ आहे, पण एक भीतीसुद्धा. माझ्या मुलीला या जगात आणण्यासाठी मी तयार आहे. फक्त परमेश्वराकडे एकच मागणे आहे, मला थोडा वेळ तरी दे माझ्या बाळाला मिठी मारण्यासाठी. आरतीला आठवतं, लहानपणी आई तिची तिला घट्ट मिठीत घेत असते. कुणी रागावलं, आरतीचं मन भरून आलं, तरी तिच्या आईची मिठी कधीच कमी पडली नाही. आज तिच्या मिठीचं कारण आईला समजतं. आरती स्वतःशीच म्हणते, आई, तू किती मोठी योद्धा होतीस. तू केवळ माझी आई नव्हतीस, तू माझं संपूर्ण जग होतीस. त्या दिवशी तिने डायरी बंद करतच नाही. ती डायरी आणि आता तिची आई. ती शब्दातून आईला भेटत होती, तिच्या प्रेमाच्या आठवणींचा स्पर्श करत होती. ती डोळे मिटून देवासमोर एकच प्रार्थना करते, आईची माया या डायरीत साठवलेली आहे, पण आता हे प्रेम जगासमोर यायला हवं. मी हे सगळं सांगणार आहे कारण माझी आई फक्त माझ्यासाठी नाही, ती अनेक आईंसाठी एक उदाहरण आहे. जर तुम्हालाही वाटतं की आपल्या आईने आपल्यासाठी खूप काही केलं तर ही कथा शेअर करा. कॉमेंटमध्ये लिहा लव you आई लिहा आणि पुढील भागासाठी सबस्क्राईब करा. नमस्कार.